मला तर तापली तिकडं.
काय शेक लागला इथं.
काय
हे
काय होतंय त्याला?
आता आमचं गोंधळ आहे, गावाला आलो.
दीदी बोल.
मी मी माझ्या मम्मीनी कोण मावशी यांनी कांदा कापायला लावलाय.
बोल, हिच्या आईच्या गावाला आले, हिच्या आईच्या गावाला आले, गोंधळ आहे बोल.
बोल ना, बोल ना, काय बोलू मी?
दीदी ताट खाली ठेव. बोल ना, तुला येत नाही का बोलता?
मला नाही येत.
असं बोल ना, मी आलो गावाला, आमचा गोंधळ आहे आज, असं बोल काहीतरी.
आमचं जागरण गोंधळ आहे.
तुझं काहीतरी हे दे ना.
बोल लवकर.
सगळ्या पाहुण्या रावळ्याने यावा आपला कांदे कापू लागतो.
बोल ना दीदी.
हा, सगळे येतात का?
दीदी बोल, हे मामी आले आमची आजी.
आम्ही सगळे दिसतोच का त्याच्यात?
हा.
हा, सहकुटुंब सहपरिवार.
आले माझी वाटतंय तुला गावाला.
ए श्रद्धा, मला पाणी आण बरं गेला
गावाला कसं माहिती आहे तुला?
तुमच्या घरात ना.
माहिती दे जरा, हे कोण ते कोण दे ना, सांग ना.
दीदी बोल.
मी कोण तुझी?
अगं ते हिरो बनवलंय मग तसं असतंय का?
चालू आहे, कसं कळणार?
तिथं ते याच्यावर टाकणार.
तू येशील ना मग आता मोबाईलवर.
काय काय
अगं बोल ना.
हा बोलते. बोल ना मग नंतर काप ना.
लाजू लाजूच मा यो यो रामा.
अगं दीदी बोल, ते उगाच येणार आहे का उभा राहायला?
थांब जरा एक मिनिट बंद कर.
चालू आहे त्याचा उभा राहा.
नाही नाही बंद नाही करायला.
नाही नाही, एडिट करता तू बोल, चालूच राहू दे.
काय बोलू ते तरी सांगा पहिलं. अरे आपण कशाला आलो?
तू आम्हाला एक काम कर, शिव्या घाल.
जागरण गोंधळाला सगळे आले, काय काय बोलायचं आपण?
काय काय बोलायचं? सगळे आले, काय काय बोलायचं?
पहिलं म्हणतात दाखव.
हे बघा, ते बघा, ते बघा, तोंडाखाली काहीतरी गेलंय.
मला तर तापली तिकडं.
काय शेक लागला इथं.
काय काय नाही.
हे हे.
काय होतंय त्याला?
आता आला का इकडे? आणि ही इकडं कोण पळते इकडे.
ते रोजचे पाहुणे आहेत ते.
शेक लागलाय म्हणलं गाव सावलीला.
शेक लागलाय तिला.
ते रोजचे पाहुणे आहेत.
बोल.
मला वाटलं अगं मला वाटलं याला पण
माझं पाणी कुणीकडे गायब झालं श्रद्धा.
कुठे?
ते निघाला तो पण ते म्हणलं आता हे जिजूच
तिथं शेकलं. कांदे कोणा कोणाला बाई?
शेंबूड टाकते का त्यात?
होय, एवढे जाड कांदे,
अगं ते बारीक करतात, हे कापून ठेवतो आम्ही चालते करून. बोल
ते पण जाडच पडतंय ना ह्याच्यातून.
ऐ.
तू बोल ग. मी मला
त्यांनी कापूस
रानू बोल पटकन.
मांडी घालून बसायला.
तर हॅलो हॅलो नमस्कार, Anita Rakh vlog मध्ये तुमचं माझं बी एवढं वायाला घालतो का बोललेलं?
दीदी बोल ना.
हम्म.
नाही नाही तूच बोल, तिला बोलून दे अनिता दीदीला.
मा तू बोल ना. हॅलो हॅलो नमस्कार, माझ्या मावशीच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे, बोल.
बोल ना ग.
अय्या लाजली माणूस, लाजतं तिथंच फसतं म्हणते
ठीक आहे
बोल हॅलो हाय नमस्कार, येड्या आणीच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
ना. हा चालतंय म्हण. येडी आणि तर येडी आणि म्हण.
तिच्या आईच्या गावात आम्ही आलेलो आहे आणि तिथे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आमचा ठेवलेला आहे.
दीदी बोल ग. हा बोल लवकर बोल ग.
बोल ना तू पटकन.
ते मग हे होत हा स्टार्ट कर.
हा बोलते, स्टार्ट कर.
ते खाली ठेव.
हा आंबा आगवा.
अगं
उभा राहा.
माझ्या मैत्रिणी पण बघतील मम्मी,
हा हा म्हणूनच
आई शपथ.
वाटलं पाहिजे ना.
हा हा चला.
बोल आता.
मेकअप नाही बघायचं, बोलायला ऐकायचं फक्त.
हा बोल.
हे गाईज, माझ्या मावशीच्या व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आमचा जागरण गोंधळ आहे, त्यामुळे आम्ही सगळे आता जेवण बनवायला बसलो आहोत. ही माझी मावशी, आजी, ह्या दुसऱ्या आजी, ही माझी बहीण, ह्या मामी, ती माझी मम्मी, हे काका, ही पिऊ, त्या दुसऱ्या काकू,
ती काकी काकी कोण आली इथं? अगं ते काढ ना टरकाळ.
ती काकू बघ.
ही माझी सिस्टर.
पांडू दादा बी व्हिडिओ बघतात माझे.
एवढे सगळे आम्ही आता कांदा कापायला बसलो, अजून जेवण बाकी आहे बनवायचं.
ती बोलती आता, बोलू दे तू.
ती दुसरी काकू लहान.
ती दुसरी काकू.
बोल काय काय तेवढं सगळं बोल.
आणि अर्ध्या बाया तिकडे पुरणपोळी बनवतात.
हा, तिकडे पुरण पुरणपोळी बनवण्याचा कार्यक्रम चालला तिकडे, सगळ्या म्हाताऱ्याच बसलेल्या तरी.
जा त्यांची माहिती देऊन ये. I I I I I Rama, तू जा त्यांची माहिती देऊन ये. जा तिच्या माग माग कॅमेरा घेऊन.
खराब ब्लॉग खराब करू का यांचा?
दीदी जा.
शांत बसा, नाही तर इळी फेकून मारेन तोंडावर.
ए दीदी जाय ना. अगं दीदी जा.
ब्लॉग खराब करू का यांचा?
तुम्ही शांत बसा, मी इळी फेकून मारेन तोंडावर.
दीदी जा ना घेऊन त्याला.
दिला.
तिकडे कोण म्हातारं तुम्हाला पण माहिती.
नाही काकू त्या
कोण
अरे या
सगळे जा.
नाही सगळे
काकू, ही काकू, ही आजी, जाऊन सांग.
जा या तुम्हाला
असं म्हणा ही काकू ही
जा
काय
काकी.
तिकडे जाऊन फक्त तू तू सांग.
नाही जा ना तुझा आता तुझ्या पाठी पाठी चालले ते जा.
चला तिकडची माहिती देते.
ही आमची तयारी चालू आहे, तर पुरणपोळीचा
जा रे
हा
आता
जा.
कार्यक्रम चालू आहे.
जा
इथे इथे
नैवेद्याचं काम चालू आहे,
तिच्या माग झालं.
मंडप टाकले.
पुरणपोळी चालू आहे.
चांगली रेसिपी पाहिजे
तर मी तुम्हाला आता ना आमच्या पुरणपोळीचा कार्यक्रम जिथे चालला तिथे घेऊन चालले. चला. ही आजी, ह्या काकू, ह्या सगळ्या पुरणपोळीचा कार्यक्रम सध्या आता चालू आहे इथे.
हं, काय करायचं?
दाखवा,
त्या आजीला
कशाला रे बाबा?
आजींना पण घ्या.
कुठं लाई तुम्हाला?
पुरणपोळीचा कार्यक्रम सध्या आता इथे चालू झाला झालाय.
हं, धर मला पाणी दे.
तिचा आवाज त्याच्यात शूट होत आहे.
सांगितली माहिती.
सांगितली.
कोण कोण आज्या काकू.
ह्या आज्या, त्या काकू आहेत इथे. आता सध्या पुरणपोळीचा कार्यक्रम चालू झाला आहे.
बोल आता इथं.
तुळसाला माझ्या
घे माझ्या भांड्याचा.
वापस बोल.
थोड्या वेळानंतर आपण
थांब, परत बोल. रिटर्न रिपीट रिपीट.
ते रानात राहतात ना माझी बहीण ते रानात राहतात.
जाई ना, नंबर दे ना कोणाकडनं तरी घेऊन.
हा हा तिकडे ते मेन सरकारी आले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे इकडे.
तुळसाची माझी बहीण नाही का, माम बहीण लहान
ती पांडू काका बोल.
पांडू काका ते शेवटचे आहे ते पांडू काका, हे रामदास काका.
आणि हे मावशी.
आयो.
आता थोडा वेळ स्टॉप करतो, त्याच्यानंतर आम्ही जागरण गोंधळ सुरू झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम दाखवतो.
चाकू घेऊन टाक किती
त्यासाठी.
थांब.
बोला नहीं मुझे. हाँ.
हा, आता ज्याची त्याला ज्याची त्याला काळजी आहे ना, आपल्याला काय काळजी आहे? आपल्याला झालं झालं तर नाही नाही झालं, आपल्यापेक्षा त्यांना काळजी असते.
हम्म.
जोड्या जोड्या बसा आपल्या. हा.
नाही नाही, सरळ सरळ लावू द्या. अहो काय गावामध्ये उभा करायचा का नाही मग? उजव्या हाताला.
हर महादेव चिंतामणी मोरया बोल हंकरा.
उभा राहा. भांडार द्या वर. आणि असा उजवा पाय वर धरा, उजवा पाय असा वर, अशी लंगडी घेतल्या म्हणे. संध्या भाऊ उठा.
भंडारा घ्या त्यातला ताटातला सदानंदाचा एळकोट म्हणा असं वर.
आणि नेमकं उजवा पाय असा अर्धा करा.
घ्या त्यांच्याकडे उधळायला चला म्हणा तुम्ही बी. वर पाय करायचे.
एक पाय उजवा पाय वर असा अर्धी लंगडी घातल्या म्हणे करा ना उजवा पाय.
हा, त्या अलीकडे उचलायचं लगेच ते झालं की.
सदानंदाचा एक
तुम्ही दोन्ही पाय वर घ्या.
बारी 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 एक खात्या नाही, बारी बारी घ्यायची.
द्या ताट द्या इकडं आरती लावायला.
बसा जागेवर. हा, बसा खाली. बसा खाली. हा, करा बरं आता इकडे पटपट. लांबा तिकडे भांडारा त्यांच्याकडे. लांबा तिकडे पटपट.
भंडाराला दोन्ही हात लावा, हात जोडून.
बोला.
आखाड बखाड निसला मगड गड पदत्री वाजती चौखड महाराजाच्या पुढे आरती वाट भावरी गाणं मल्हार देवाला तुझे मल्हारी आये भगत कैवारी राणी मारता शोभिताच्या परी देवाला तुझे ध्यान भंगली फुलली फुलबाग जरी फुलली करी तो फुलारी संत द्वारी देवाला तुझे मल्हारी आये भगत कैवारी राणी मारता.
देव घेऊन आला हरी दासाच्या कैवारी राणी माळसा चौंगडे शोभे तैशा परिण देवा नाव तुझे.